सध्या दुसऱ्याची पोरं कडेवर घेतले जात आहेत, माझा पक्ष स्वतःचीच मुलं कडेवर घेणार असं राज ठाकरेंनी भाजपवर टीका केली आहे.
मला आता मनसे नीट माहीत आहे, त्यांनी आपली पोरं कडेवर घ्यावीत, पोरांचा नीट सांभाळ करावा, पक्ष त्यांनी वाढवावा, याकरता मनापासून शुभेच्छा आहेत. आणि भारतीय जनता पार्टीचे आईवडील एवढे सक्षम आहेत, आमचं पितृतुल्य नेतृत्व असणारे नरेंद्र मोदी, की त्यांना कोणाला कडेवर घ्यायचं कोणाला गोंजारायचं हे नीट माहीत आहे. आणि देशाच्या भल्यासाठी एक काय 10 पोरं कडेवर घ्यावी लागलीत तरी राष्ट्र सर्वतोपरी मानणारा आमचा पक्ष आहे. आम्हाला मुलं आमची तुमची यापेक्षा देश महत्त्वाचा आहे आणि देश हितासाठी विकासासाठी आणखी 10 पोरं कडेवर घ्यावी लागली तरी चांगली पोरं कडेवर भारतीय जनता पार्टी घेईल आणि जे द्वाड असतील त्यांनासुद्धा दुरुस्त करण्याची क्षमता.